कर्माचा सिद्धांत भाग पाचवा. कर्माची शक्ती अशी आहे की ती राजाला रंक करू शकते आणि रंकाला राजा. तुमचे कर्मच तुमचे भवितव्य लिहिते, ते कुठल्याही हस्तरेषेवर ठरत नाही. दुसऱ्याचा अनादर करणाऱ्याला स्वतःच्या घरातच मान हरवतो. आदर, प्रेम, मदत आणि सचोटी हेच चांगल्या कर्माचे खरे वैभव आहे. वाईट बोलणाऱ्यांकडे लक्ष द्याल तर तुमचे चांगले कर्म दुर्बल होते. शांत राहून कृतीत उत्तर दिलेत तर तुमचे कर्म प्रखर होते. जग कुठल्या वाटेने चालते हे महत्त्वाचे नाही, तुमचे कर्म कुठल्या दिशेने जाते हेच तुमच्या जीवनाची कथा लिहिते. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा आणि कर्म स्वच्छ ठेवा. कधी वाटते मीच का सगळे सहन करावे, तर समजून घ्या, कदाचित तुम्ही भूतकाळातल्या कर्मांचे ऋण फेडता आहात. कधी वाटते कितीही चांगले केले तरी कमीच का पडते, कारण कर्माचे फल लगेच दिसत नाही, पण जेव्हा येते तेव्हा आयुष्य सुंदर होते. म्हणून संयम ठेवा, विश्वास ठेवा, चांगले कर्म करत राहा. कर्म म्हणजे एक बीज आहे जे तुम्ही रोज तुमच्या कृतीने पेरत जाता. एक दिवस येतो जेव्हा त्या बीजाचे झाड होते. जर तुम्ही वाईट पेरले असेल तर काटेरी झाडी उगवेल. जर प्रेम, सेवा आणि चांगुलपणा पेरलात तर त्याचे फल शाश्वत समाधान देईल. माणूस उंचीने मोठा नसतो किंवा पैशाने श्रीमंत नसतो, तो मोठा असतो त्याच्या कर्मामुळे. चांगल्या कर्मांनी जीवनातला अंधार पळतो. वाईट कर्मांनी मिळालेली श्रीमंती ही खोटा झगमगाट असते. संसारात जिंकले नाही तरी चालेल, पण स्वतःचे मन जिंकले पाहिजे, कारण तेच चांगल्या कर्माला जन्म देते. कधी तुम्हाला कुणी नाही पाहिले तेव्हाही चांगले कर्म करत राहा, कारण देवाची नजर नेहमी तुमच्यावर असते. वाईट कर्म करणाऱ्याच्या मागे नेहमी सावली असते, पण चांगले कर्म करणाऱ्याच्या मागे आशीर्वादाची फौज उभी असते. म्हणून कोण काय म्हणतो, काय करतो हे बघण्यापेक्षा स्वतःचे मन शुद्ध ठेवा. शेवटी कर्माचे संरक्षणच सर्वात मजबूत असते. धन्यवाद.